हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचा माझं रुटीन काय काय आहे बघूया. सकाळची कामं म्हणाल तर सगळं आवरलं आहे, कारण आज ना फौजींच्या युनिटमध्ये वेलफेअर आहे. आमचं वेलफेअर असतं महिन्यातून एकदा, सगळ्याजणी आम्ही एकत्र होतो. छान असं नाश्ता वगैरे होतो, थोडंसं एकमेकांशी बोलायचं, एवढंच एक दिवस असतो आमच्यासाठी. तर आज आहे, तर चला जाऊया तिकडं. आणि सकाळपासून ना घरातलं सगळं आवरलं आहे, नाश्ता वगैरे झाला, थोडं झाडू वगैरे मारतो. एकदा झाडू झालाय, फरशी झाली, पण परत आणि सर्वांनी खाऊन काय काय टाकलंय तर सगळं आता क्लीन करूया. कुणाला रेडी करायचं ला चालूच आहे बघा. कपडे घातलेत, तेल वगैरे लावतो केसाला, त्याच्यानंतर मला पण आवरायचं आहे. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया कशी आहे पार्टी वगैरे, काय काय आहे त्याच्यामध्ये. आणि मला व्हिडिओ घ्यायला जमलं तर मी नक्की सगळा व्हिडिओ घेईन आणि तुम्हाला मी दाखवेन कसा असतो कार्यक्रम, शक्य असेल तर, नाहीतर मग बघूया. चला तर मग आवरूया आता. आणि चला आता कृणालचं वगैरे आवरून घेते. आणि त्याला कपडे वगैरे घातले होते, तेल वगैरे अजून लावायचं राहिलं, तेल वगैरे पण लावून घेतलं. आणि आता म्हटलं चल केस वगैरे विंचरतो. आणि कुठं जायचं असलं म्हणजे ना आपलं आवरायचं, मुलांचं आवरायचं, खूप अशी गडबड होऊन जाते. घरातला पसाराही असतो, सगळं उचलावं लागतं. कारण आल्यानंतर पण ना खूप असा कंटाळा येतो. त्यामुळं जेवढं म्हणजे शक्य होईल तेवढं आवरून गेलं ना मग आल्यानंतर जास्त काय त्रास होत नाही. आता चला म्हटलं बेडवरली सगळे कपडे वगैरे आवरली, कारण आता अर्णवची कुणालचे कपडे चेंज केली होती तर ते सगळे बेडवर होती, तर म्हटलं चला ती सगळे आवरून घेऊया. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे केला होता मुलांनी, इकडं तिकडं काय नाही काय तर सांडलं होतं, ते सगळं म्हटलं क्लीन करून घेऊया.
आणि त्याच्या
नंतर बेडरूममध्ये वगैरे झाडू मारला, लगेच किचनमध्ये पण म्हटलं झाडू मारून घेऊया. आणि थोडीफार कामं आवरून गेलं ना आल्यानंतर काय वाटत नाही जेवण वगैरे बनवण्यासाठी. चला तर आता पटपट सगळा झाडू मारते. आणि आता इथं ना मुलांचं वगैरे आवरलं, घरातलं पण सगळं आवरलं. आता थोडंसं म्हटलं माझं पण आवरूया. आणि आता कपडे वगैरे सगळं चेंज केलं, सगळं आवरलं. त्याच्यानंतर आता अर्णवचं पण आवरलं होतं. अर्णवचं काय त्याचं त्यानंच आवरलं, त्याचं पण चाललं होतं काय नाही काहीतरी. चला म्हटलं आता मी माझं आवरते, सगळ्यांचं आवरायचं चालूच होतं बिल्डिंगमध्ये. चला तर पटपट आता आवरून जाऊया आपण कार्यक्रमासाठी. चला मग. आणि आता माझं आवरलं तर कपडे वगैरे उन्हात घालायची राहिली होती. कपडे तर मी सकाळीच धुतली होती, पण कसं घरातली कामं आवरता आवरता कपडे उन्हात घालायला टाईमच भेटत नाही. आणि खाली आले ना मग दहा पंधरा मिनटं जातातच, मग ताईंसंग बोल इकडं तिकडं, हो मग टाईम होऊन जातो. तर म्हटलं चला काही नाही, आवरल्यानंतर मग आरामात कपडे उन्हात घालते. आणि आता इथं कपडे वगैरे चालली होती आणि खाली एक दिदी आहेत मराठी, सॉरी बंगाली दिदी, त्यांच्यासंग बोलायचं वगैरे चालू होतं. आणि ज्या मराठी ताई आहेत ना त्यांनी आज कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता. आज ना युनिटमध्ये डिश कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये आपल्या घरातली काही ना काहीतरी डिश बनवून न्यायची होती. तर त्या ताईंनी भाग घेतला होता आणि म्हणजे त्यांचं नावच आलं होतं की त्यांनी घ्यायलाच पाहिजे, तर त्यांनी आज घेतलं होतं. त्यांनी पाणीपुरी आणि सरबत बनवला होता, जो पुदिनाचा सरबत असतो ना तो.
तर त्या म्हटलं थोडं हेल्प करायला या मला लवकर आवरून, कारण त्यांचं छोटं बाळ आहे ना. तर म्हटलं चला काही नाही, आम्ही येतो हेल्प करायला. आणि आम्ही बिल्डिंगमध्ये दोन मराठी ताई आहे, आम्ही दोघी मिळून बघा त्यांच्या घरी आलो. आणि आता आम्ही त्यांच्या घरी आलो होतो. त्यांचा हा छोटंसं बाळ आणि त्यांचं काही ना काही तर चालू होतं आवरायचं. चला तर मग बघूया काय काय तयारी झाली आहे आणि बोलते मग.
आणि मी आले तर ह्या आमच्या बिल्डिंगमधल्या मराठी ताई आहेत.
त्या आल्या होत्या दोघं थोडं तयारी करण्यासाठी. तर चला बघूया आता काय काय राहिलं या. आणि मी पण थोडी त्यांना हेल्प करते आणि बोलते नंतर.
का बोरसलींची घ्यायची आपली?
अहो, आम्ही चाललोय या तिकडे.
ते सरबत काय का?
हा
हा ना, उशीच चांगलं वाटतं, खूप चांगलं.
ठीक आहे ना?
बोरसीचं लय सिंपल काय चांगलं. बाकी झालं ना सगळं तयारी? बाबा कुठं बाबा सगळं कशात भरलं का होता एवढं?
चम्मच काय ते
कशात भरलं?
चालतंय मग.
पिशवी कुठे आहे? काय इथं बॅग आहे, ताईंना म्हणते ते भांडी आणले पिन ठेवायला.
धर. बाळा, चावी घेतली
पिकनिकला जाऊया का ताई?
चला की.
तिकडे राहून दे, असंच घेऊन पिकनिकला जाऊया कुठतरी, आपणच खाऊया.
आपली गुलाबाची फुलं तरी गोळा करा तरी, हाय ना?
होय ताई, फुलं आणली
अर्णव आला का?
आणि मला यायला थोडा लेटच झाला होता. तोपर्यंत ह्या दोघी मराठी ताई आहेत, त्यांनी सगळी तयारी केली होती. पाणीपुरीला लागणारं तिखट पाणी, गोड पाणी, भाजी हे सगळं पुऱ्या वगैरे तळल्या होत्या. तर आता माझा नंबर होता की त्यांनी डिश वगैरे म्हणजे घेतल्या होत्या ना, त्या सगळ्या बघायच्या की म्हणजे ह्याच्यामध्ये बसेल का, त्या सगळं दाखवत होता. हे ताई छान आहे का, हे छान आहे का. तर मी म्हटलं हां, सगळ्या गोष्टी छान आहे, तिथं जाऊन सजवायला वगैरे पाहिजे आपल्याला. आणि आम्हाला फुलं वगैरे पण पाहिजे होती थोडं सजवण्यासाठी. तर म्हटलं चला काही नाही, जाता जाता आहे फुलांची झाडं खाली बिल्डिंगच्या, तिथं आपण फुलं वगैरे घेऊया. आणि आता इथं अजून पण बघायचं चाललं होतं, काय राहिलं तर नाही ना, कारण म्हणजे लांबच आहे, असं काही नाही की राहिलं तर आपण घरी येऊन घेऊन जाऊ शकतो. आणि ह्या ताईंचं छोटं बाळ आहे, त्यामुळे थोडंसं त्यांना हे होतंच. तर आता इथं आम्ही आलोय, सगळं आठवण करून देत होतो, हे घेतलं का ते घेतलं का. आणि प्रत्येक महिन्याला ना सगळ्यांचं म्हणजे असं वेगवेगळ्यांचं नाव असतं, असं काही नाही की सगळ्यांनीच एकदमच सगळ्यांना नंबर देतात तिथं, हे घेऊन या ते घेऊन या. तर आज ह्या ताईंचा नंबर होता, तर छान असं त्यांनी आता पाणीपुरीचं वगैरे बनवलं होतं. चला आता आम्ही आलो आहे बिल्डिंगच्या खाली आणि आता इथं चाललं होतं सगळ्यांना बोलवायचं. आणि आम्हाला बस वगैरे पण न्यायला येणार होती. बस यायच्या आधी आम्हाला एक काम होतं, आम्हाला गुलाबाची फुलं वगैरे थोडीशी घ्यायची होती, कारण ते त्यांच्या प्लेट्स वगैरे आहेत ना त्यांना सजवण्यासाठी, तर छान दिसेल थोडंसं. आणि कसं असतं सगळ्यांना आपल्या आपल्या परीनं काही ना काही तर सजावट करतात जेणेकरून छान दिसावं. आणि चला मग आता इथं सगळेजण आले होते, बसची वगैरे वाट बघत होते. बस येणार होती आम्हा सर्वांना नेण्यासाठी. तोपर्यंत मी त्या ताईंना म्हणत होते आपण फुलं वगैरे बघूया. आता एवढी सगळी लहान मुलं आहेत तर म्हणले सगळे आम्ही जातो फुलं वगैरे आणायला, तर चला मग जाऊया आणि फुलं वगैरे घेऊया, त्याच्यानंतर बोलते मी तुमच्याशी.
पिटी होय, फुलं हळूहळू हळूहळू.
हात पकड.
आणि आता इथं बघा, हे सगळे लहान मुलं फुलं तोडण्यासाठी खूप एक्सायटिंग होते आणि सर्वजण आमच्या बिल्डिंगमधलेच आहेत बघा. आणि सर्वजण फुलं वगैरे तोडायला आले होते इथं. मी त्यांना म्हणत होतो की जास्त पण नका घेऊ, वेस्ट म्हणजे वेस्टच होतील, आपल्याला थोडीशीच पाहिजे आहेत. आणि ते चाललंय बघा कुणालचं फुलं वगैरे तोडायचं. चला मग आता पटपट आम्ही फुलं वगैरे घेतो आणि त्याच्यानंतर आम्हाला लवकर पोचायचं होतं, तिथं जाऊन पण सजावट करायची होती. तर आता पटपट फुलं वगैरे घेऊया आणि जाऊया आपण आमच्या युनिटमध्ये. आणि त्याच्यानंतर इथं बस वगैरे आली होती आणि आम्ही थोडंसं फुलं वगैरे तोडायला गेलो, तोपर्यंत बस लागली, सर्वजण बसले होते. आम्हाला पूर्ण पाठीमागची सीट मिळाली. चला म्हटलं काही हरकत, जी बस वगैरे पोचली होती. आणि जास्त व्हिडिओ वगैरे घ्यायला अलाउड नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे व्हिडिओ घेतला होता, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील की कसा कसा कार्यक्रम आहे. तर आता इथं बसमध्ये आम्ही इथं पोचलो होतो युनिटमध्ये. चला आपण जाऊया आता आणि थोडंफार जाऊन ताईंना त्या हेल्प करूया, काय काय सजवायचं वगैरे आहे ते सजवूया. चला तर मग. आणि आता इथं आम्ही आलो होतो आणि ऑलरेडी ना खूपच वेळ झाला होता. आणि ज्यांनी ज्यांनी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला होता ना ते सगळेजण अगोदर आले होते, पण ह्या ताईंना त्या बाळामुळं यायला म्हणजे एवढं मिळालंच नाही, कारण घरातलं आवरायचं हे सगळं त्यांनी बनवलं होतं, ते सगळं आवरायचं. चला म्हटलं काही नाही, आम्ही आहे तर थोडं हेल्प करतो. आणि आम्ही ही फुलं वगैरे आणली होती नी ते अशी आम्ही ट्रेमध्ये त्याच्या प म्हणजे पाकळ्या वगैरे काढून घेतल्या आणि त्याच्यावरती ना त्यांनी ज्यूस बनवला होता, जो सरबत म्हणतात तो सरबत बनवला होता. तो पुदिना, साखर, लिंबू वगैरे, पाणी आणि थंड पाणी वगैरे असं टाकून छान असा सरबत बनवला होता. तर तो सरबत आहे ना या ट्रेमध्ये ठेवायचा होता सजवून. तर मी म्हटलं चला मी तोपर्यंत ट्रेची तयारी करते, छान त्याच्यामध्ये सगळ्या पाकळ्या वगैरे टाकून घेते. तर आता इथं आमच्या सर्वांचं चाललंय बघा. चला तर आता मी थोडीशी हेल्प करते, नंतर बोलते. आणि आता इथं तिथं ना सगळं सजावट करून झालं होतं आणि तिथं टेबल वगैरे ठेवले होते. ज्यांनी ज्यांनी जे जे पदार्थ घेऊन आले होते ते सर्वांनी तिथं छान असे सजवून असं ठेवलं होतं. आणि ज्यांनी ज्यांनी जे बनवून आणलं होतं ना त्यांनी ते आपल्या म्हणजे ज्या आपण डिश बनवून आणल्या तिथं उभा राहायचं आणि त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्यायची होती की ते हेल्दी आहे किंवा काय, सगळ्या गोष्टी कशापासून बनलं आहे, कसं बनलं आहे. तर त्या मराठी ताई तिथं उभं होत्या आणि आम्ही दोघी इथं आता येऊन बसलो होतो. सगळे मॅडम्स वगैरे आले होते आणि कॉम्पिटिशन वगैरे झालं. आणि ताईंना बघा हे छान असं लक्ष्मीचं, लक्ष्मी मातेचं वगैरे फोटो मिळाला होता. आणि हा ना ह्याचा चांदीचा आहे, म्हणजे शिक्का सिक्का टाईप असं होतं, छान होतं. म्हटलं भारी झालं. आता ना इथं नवरात्री वगैरे चालू आहेत इथं जम्मूमध्ये ना, आता नवरात्रीचा दिवस चालू आहे. तिकडं दोन वेळा नवरात्री असतात, जसे आपल्या दसऱ्यामध्ये आणि इथं आत्ता पण असतात. तर त्यामुळंच असं त्यांनी गिफ्ट दिलं होतं छान असं.
तर चला इथं आता कार्यक्रम वगैरे झाला, त्याच्यानंतर आमचा नाश्त्याचा टाईम आलं. आणि नाश्ता करताना ना आमचा नाश्ता कमी आणि बोलायचं होतं, कारण खूप असं बोलतो आम्ही. जेव्हा कार्यक्रम चालू असतो तेव्हा पुढं मॅडम वगैरे बोलत असतात, त्यामुळे जास्त बोलता येत नाही. आणि जसा कार्यक्रम संपतो आणि सर्वांना नाश्त्याचा वगैरे टाईम होतं तेव्हा आमचा नाश्ता कमी आणि सगळ्यांचं बोलणं खूप असं चालू असतं. आणि छान आता नाश्ता वगैरे चालला होता, मुलांचा पण एक साईडला नाश्ता चालला होता. आणि मुलांचं कसं खाणं पिणं कमी असतं, पळायचं नुसतं इकडं तिकडं. कुणाल पण ना प्लेट वगैरे ठेवून कुठेतरी खेळायलाच गेला होता, त्याला खाऊ नको होता. मी म्हटलं ठीक आहे ये जा. बघा इथं आहे कुणाल आणि त्याचं इकडं तिकडं पळायचं चालू आहे, एक घास खाणार आणि पळत जाणार. आणि त्याच्यानंतर आता कार्यक्रम संपला होता, घरी जायची वेळ आली. चला तर आता पटपट जाऊया, कारण घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा होता. मी आणि कुणालनं थोडंफार इथं खाल्लं आहे, पण फौजींना आणि अर्णवना बनवायचा आहे. अर्णव स्कूलला गेला होता, फौजी ड्युटीला गेले होते. चला तर आता आपण जाऊया घरी. आणि त्याच्यानंतर बघा इथं आम्ही बसमध्ये बसलो आणि आता चाललो होतो घरी. आणि कुणाल बघा थकला आहे खूप खेळून खेळून, आणि थोडंसं म्हणजे मुलांना म्हणजे खेळलं तरी पण ना थकून जातात. आणि आता इथं म्हटलं चला झाला आता आपला कार्यक्रम, जाऊया. आणि आता ना आम्ही इथं आलो या ताईंच्या घरी ज्यूस प्यायला. या ताईंनी ज्यूस बनवून ठेवला होता, तर चला म्हटलं पिऊन जाऊया. चला तर मग ए सगळ्यांनी जा शांत, आणि ज्यूस देत्या. कुणालनं तर तिथं टेस्ट करून बघितला होता ज्यूस आहे ना.
कुठं आहे तो गलास?
मला पण पाहिजे. त्यातच ना ते कप
काढलं मला वाटलं.
गोल्या तुला काय गोल्या माझ्या गोल्याला काय?
हा सामान सगळं काढा.
आणि हा ना ताईंनी पुदिना लिंबू साखर असं करून ज्यूस म्हणजे सरबत बनवलाय. टेस्ट आहे कर कुणाला जर तुला एक घोट.
ताई.
आणि आम्ही ना थोड्या वेळापूर्वीच घरी आलो. आणि आता इथं आल्यानंतर कुणाला ज्यूस म्हणजे असं लिंबू पाणी प्यायचं आहे. तर आता इथं चाललंय बघा लिंबू पाणी बनवायचं, थोडंसं साखर लिंबू वगैरे टाकून दिलाय. आता म्हणलं त्याला थोडंसं हलव साखर वेगळ्याचपर्यंत, नंतर त्याला बनवून देतो. चला आता दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. फौजी अर्णव येतील थोड्या वेळात. आणि लागूया स्वयंपाकाला. घरी आलो तर लाईट पण नाही. चला काही नाही, थोडंसं आता हातपाय वगैरे धुवून छान लागते स्वयंपाकाला. साडेबारा वाजले आहेत, फौजी दीडपर्यंत येतील, तोपर्यंत थोडाफार स्वयंपाक आव आवरेल माझा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आणि आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला, खूप आज गडबड झाली तरी पण थोडा थोडा व्हिडिओ घ्यायचा मी ना प्रयत्न केला आहे आणि तुमच्यावर मी शेअर करत आहे. तर अशा प्रकारे आमच्या आर्मी क्वार्टर्समध्ये वेलफेअर्स वगैरे असतात, असे सगळे आम्ही खूप एन्जॉय करतो त्या दिवशी. खूप छान वाटतं कारण सगळे एकत्र येतो, सगळ्यांचं बोलणं हे ते शोर एकदम छान वाटतं, मुलं पण खूप एन्जॉय करतात.
मम्मा, मी खाऊ का जाते, पिऊ का?
नाही नाही हॅलो अजून. आणि असं छान प्रकारे आम्ही आमचा दिवस म्हणजे आमचा वेलफेअर छान प्रकारे एन्जॉय करतोय. तर तुम्हाला आजचा हॅलो जरा तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.
आता आता पिऊ का?
आणि व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या आणि मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.